आणि उद्धव ठाकरे आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी निघालेले आहेत. शिवतीर्थवर आता राज ठाकरे यांच्या भेटीसाठी उद्धव ठाकरे निघालेले आहेत. उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आता निघालेले आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महत्त्वाची चर्चा शिवतीर्थवर या दोन्ही नेत्यांमध्ये होणार आहे. यापूर्वी देखील राज ठाकरे हे मातोश्रीवर येऊन गेलेले होते. तब्बल दोन तास राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बैठक पार पडलेली होती आणि आज राज ठाकरे यांनी आपल्या उमेदवारांना मार्गदर्शन केल्यानंतर उद्धव ठाकरे हे शिवतीर्थवर आता निघालेले आहेत. थोड्याच वेळात ते शिवतीर्थवर दाखल होतील आणि त्यानंतर ठाकरे बंधूंमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा देखील होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे संयुक्त सभा देखील पाच तारखेपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मुंबई त्याचबरोबर महत्त्वाच्या महापालिकांमध्ये होणार आहेत. ऋतिक गणकवार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ऋतिक, उद्धव ठाकरे आता शिवतीर्थवर निघालेले आहेत. राज ठाकरेंसोबत अनेक महत्त्वाच्या विषयांवर, खास करून महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं अनेक महत्त्वाच्या चर्चा या दोघांमध्ये होऊ शकतात.
नक्कीच सागर, आपण बघतोय की थोड्याच वेळात उद्धव ठाकरे जे आहेत ते शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल होणार आहेत. आपण बघतोय की एकंदरीत जो रविवारी जो वचननामा जाहीर होणार आहे त्याच संदर्भातली ही भेट आहे. तसेच आपण बघतोय की निवडणुकांमध्ये दोन्ही बंधूंच्या ज्या संयुक्त सभा आहेत त्या सभा कशा पद्धतीने पार पाडायच्या, पहिली सभा जी आहे ती कुठे पार पडणार, पहिला प्रचाराचा नारळ कुठे फोडायचा, या संदर्भातली जी रणनीती आहे, जो आराखडा आहे तो या बैठकीमध्ये ठरणार असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत मुंबई महानगरपालिकेसाठी जो वचननामा दोघं बंधू, दोघं ज्युनियर ठाकरे जे बनवत आहेत, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे, या आराखड्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी, एकंदरीत अंतिम स्वरूप देण्यासाठी उद्धव ठाकरे या ठिकाणी येत असून आपण बघतोय की वचननाम्यामध्ये महत्त्वानं प्रकर्षानं कोणते मुद्दे असणार यासाठी ही भेट होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तसेच दोघा बंधूंची संयुक्त सभा ही कुठे कुठे पार पडणार, संपूर्ण एबीएमआर रिजनमध्ये तसेच नाशिकमध्ये, कल्याण डोंबिवली या परिसरामध्ये या सभा पार पडणार आहेत. त्या सभा कशा पद्धतीने असणार, दोघं भावांचा जो मेन जो ऑडियन्स आहे तो कशा पद्धतीने खेचायचा, त्यामध्ये सभेचा अजेंडा काय असणार, काय मुद्दे असणार, या संदर्भातली जी चर्चा आहे या बैठकीमध्ये होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच ऋतिक, त्यामुळे आता उद्धव ठाकरे ज्यावेळी दाखल होतील त्यावेळी पुन्हा एकदा आम्ही तुमच्याकडे येऊ. धन्यवाद या माहितीसाठी.